Beed च्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मोठी update समोर आली. देशमुख यांच्या खुनाचा मास्टरमाइंड समजल्या जाणाऱ्या सुदर्शन घुलेनं अखेर गुन्ह्याची कबुली दिली, पण या कबुलीनं प्रकरणाचा अजून मोठा ट्विस्ट समोर आलाय. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहूया. नमस्कार, मी पल्लवी इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमधून. सुदर्शन घुलेनं पोलिसांसमोर कबुली दिली आहे की त्याने संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांचा काटा काढला आणि ही माहिती अधिकृतपणे कोर्टातही सादर करण्यात आली. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे कबुली देताना घुलेनं सगळा गेम फिरवलाय. या कबुलीनंतर आता सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडचं नाव घेतलंय. यामुळे वाल्मिक कराडच्या अडचणी वाढल्या आहेत. सुरुवातीला त्याला फक्त खंडणी प्रकरणात आरोपी करण्यात आलं होतं, मात्र नंतर त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करत संतोष देशमुख खून प्रकरणातही नाव घेतलं गेलं. विशेष सरकारी वकील Ujjwal Nikam यांनी Beed न्यायालयात युक्तिवाद करताना सांगितलं की वाल्मिक कराडनं सुदर्शन घुलेला आदेश दिला होता, खंडणीला आडवा आला तर संतोष देशमुखांना कायमचा धडा शिकवा, असा युक्तिवाद सरकारी उज्ज्वल वकील निकम यांच्याकडून करण्यात आला. सोबतच सुदर्शन घुलेनं सांगितलं की प्रतीक घुलेच्या वाढदिवसाला गावकऱ्यांनी आणि संतोष देशमुख यांनी मारहाण केली होती, त्याचा राग आम्हाला होता. शिवाय संतोष देशमुख खंडणीत अडथळा ठरत होता, त्यामुळे त्यांचा खून करण्यात आला. याच प्रकरणात सुदर्शन घुलेसह Jayram Chatte, Mahesh Kedar यांनीही हत्येची कबुली दिली. पोलिसांच्या माहितीनुसार घुले हा टोळी प्रमुख होता, पण त्याने हे सगळं वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून केल्याचं मान्य केलं आहे. या प्रकरणात पुढील कायदेशीर प्रक्रिया काय असेल, पोलीस तपास कसा पुढे जाणार आणि वाल्मिक कराडवर काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Iblis.